जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहुयात महाराष्ट्रामधील बावीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे कापसाचे बाजारभाव. अमरावती आवक आहे तीन क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच दोनशे, जास्तीत जास्त पाच सहाशे, सरासरी पाच चारशे. सिल्लोडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठ हजार नऊशे पाच क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच चारशे, जास्तीत जास्त पाच सहा हजार सहाशे, सरासरी पाच हजार पा पाचशे पन्नास. परतूरचे बाजारभाव, आवक आहे एक हजार सहाशे तीन क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे, सरासरी पाच हजार तीनशे पन्नास. किनवटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाचशे शेहेचाळीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार शंभर, जास्तीत जास्त पाच हजार चारशे चाळीस व सरासरी पाच हजार तीनशे दहा. राळेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सात हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे तीस, सरासरी पाच हजार चारशे नव्वद. जालन्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीनशे चौतीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे शहाण्णव, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे पन्नास, सरासरी पाच हजार तीनशे पन्नास. परभणीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पन्नास, सरासरी पाच हजार सहाशे पंचवीस. जाफराबादचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे पंचवीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे, सरासरी पाच हजार चारशे. उमरेडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठशे बारा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे दहा, सरासरी पाच हजार चारशे साठ. मनवतचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन हजार क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे एकावन्न, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पन्नास, सरासरी पाच हजार सहाशे दहा. देऊळगाव राजा आवक आहे दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे चाळीस, सरासरी पाच हजार पाचशे साठ. वरोऱ्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे अठ्ठावीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार चारशे, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पासष्ट, सरासरी पाच हजार चारशे बत्तीस. वरोरा खांडबाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहाशे पाच क्विंटलची, बाजारभाव आहेत कमी कमी पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त पाच हजार चारशे साठ, सरासरी पाच हजार तीनशे ऐंशी. काटोलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमी कमी पाच हजार, जास्तीत जास्त पाच हजार चारशे वीस, सरासरी पाच हजार दोनशे पन्नास. हिंगणघाटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे नऊ हजार पाचशे क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे दहा, सरासरी पाच हजार चारशे पन्नास. वरोरा शेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाच हजार सातशे साठ क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पंच्याहत्तर, सरासरी पाच हजार तीनशे पासष्ट. यावलचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे साठ क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे चाळीस, सरासरी पाच हजार दोनशे. किल्ले धारूर आवक आहे एक हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे सात, सरासरी पाच हजार पाचशे पंच्याहत्तर. पुलगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चार हजार शंभर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी पाच हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पंधरा, सरासरी पाच हजार पाचशे पस्तीस.
गंगाखेडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाचशे तीस क्विंटलची. बाजारभाव आहेत कमी कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे तीस, सरासरी पाच हजार चारशे पन्नास. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.